भारताची ताकद. आणि ह्या सिंदूर ऑपरेशन नंतर ह्या चीनचे डोळे वटारलेले गेले आहेत, यांची झोप उडालेली आहे, ह्या युरोपियन देशांची झोप उडालेली आहे आणि त्याबरोबर खुद्द अमेरिकेची सुद्धा झोप उडालेली आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, खरं कारण हे आहे. आणि भारत आता सैन्यदृष्ट्या किती मजबूत आहे आणि तो कसा काय जगावरती आपला प्रभुत्व दाखवू शकतो हे त्यांनी दाखवून दिले. पण टेक्नॉलॉजीने भारत आजही पाठीमागे आहे. मित्रांनो, देशी विदेशी ज्या कंपन्या आहेत टेक्नॉलॉजीवरती, ते आता सोशल मीडिया, यूट्यूब चॅनल म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा किंवा ते व्हॉट्सअप म्हणा, ह्या ज्या सोशल मीडिया आहेत, ह्या मीडियाच्या जे काय CEO आहेत किंवा तिथे जे काय आपल्या अकलेचे तारे तोडतायत, म्हणजे आपली अक्कल विकतायत, असे जे भारतीय आहेत, असे देशी विदेशी कंपन्यांमध्ये आपली